सुभाष कांता सावंत, ज्ञानेश्वर सावंत, अनिल खांडेकर, कलाताई शिंदे, केसरबेन पटेल, चंद्रवती मोरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींचा हा खरं म्हणजे एक सागर उसळलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळीकडे अगदी शेवटपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी आहे. काल प्रयागराजला गेलो होतो आणि गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमात गेलो. मला पत्रकारांनी विचारलं, काय मागितलं? तर मी म्हणालो, माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणींवर अशीच मायेची पाकर ठेव, असाच आशीर्वाद कायम ठेव. या महाराष्ट्रामध्ये मला म्हणाले, हे कुठली लाट आहे? मी म्हणालो, ही लाट नाही, ही नुसती लाट नाही, माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, नारी शक्तीचा विजय झाला आणि नारी शक्ती महायुतीच्या मागं उभी राहिली आणि महायुतीला प्रचंड विजय मिळाला. आणि म्हणूनच जसं रवींद्र वायकर म्हणाले की मी म्हणालो होतो, निवडणूक झाल्यानंतर गुलाल उधळायला आणि आपले आभार मानायला मी येईन. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, नारी शक्तीचा विजय झाला आणि नारी शक्ती महायुतीच्या मागं उभी राहिली आणि महायुतीला प्रचंड विजय मिळाला. आणि म्हणूनच जसं रवींद्र वायकर म्हणाले की मी म्हणालो होतो, निवडणूक झाल्यानंतर गुलाल उधळायला आणि आपले आभार मानायला मी येईन. आणि म्हणून आज मी आपल्या मुरजी काकाच्या विजयाचा आनंदाचा गुलाल उधळायला आलोय आणि माझ्या लाडक्या बहिणींचे भावांचे आभार मानायलाही आलोय. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील नारी शक्तीला ऊर्जा दिली, प्रेरणा दिली. आज असंख्य क्षेत्रात नारी शक्ती वेगवेगळं शिखरं गाठते आहे. आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे भारतीय नारी शक्तीचं एक प्रतीक आहे. आणि म्हणून लोकसभेत मंजूर झालेलं मातृवंदना विधेयक नारी शक्तीचं प्रतीक आहे. पहिल्याच सभेत झालं ना ते मातृवंदना विधेयक नवीन इमारतीमध्ये. आणि म्हणून महिलांना आत्मनिर्भर करणं, त्यांना अशी संधी आम्हाला यापुढे देखील मिळत राहो अशी प्रार्थना गंगा मातेला केली. आणि आज खरंच इथं लाडक्या बहिणींचा सागर आहे. तुमचे लाडके भाऊ मुरजी काका यांनी मला इथं बोलवलं, म्हणाले हळदी कुंकू समारंभ आहे. अरे बाबा, हळदी कुंकू आणि आभार. मी म्हणालो हळदी कुंकूमध्ये या दाढीवाल्याचं काय काम आहे? पण मला माहीत आहे, मी माझ्या लाडक्या बहिणींचं आभार अभिनंदन करण्याची एकही संधी सोडत नाही, कारण तुम्हीच या राज्यात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या भावांच्या पाठीशी आणि महायुती सरकारच्या मागे उभं राहिला आणि एक दैदिप्यमान असा विजय मिळवून दिला. ऐतिहासिक असा विजय आपल्याला मिळाला. 232 जागा विधानसभेच्या आपल्या निवडून आल्या. आणि म्हणून लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ हे माझं तुमच्या एकनाथ शिंदेचं खरं टॉनिक आहे, ऊर्जा आहे, प्रेरणा आहे. आणि म्हणून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढं दैदिप्यमान यश मिळालं नव्हतं. पण लाडक्या बहिणींची योजना खरं म्हणजे ही गेम चेंजर मी म्हणणार नाही, परंतु लाईफ चेंजर आहे, जीवन बदलणारी आहे. खऱ्या अर्थाने मी देखील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे. गरिबी मी पाहिलेली आहे आणि माझ्या आईची देखील काटकसर मी पाहिली आहे, तिची तगमग मी पाहिली आहे. आणि जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी देवेंद्रजींना सांगितलं, अजितदादांना सांगितलं की आपण म्हणतो सर्वसामान्य माणसांचं सरकार, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल, सुखाचे समाधानाचे दिवस आणण्याचं कामही आपलं आहे. आणि मग मुख्यमंत्री माझी.